तर तुम्ही बघू शकता इथं मी डीमार्टमधून प्रीमिया मकई फॉर पॉपकॉर्न इथं लिहिलेलं आहे बघा, मकई फॉर पॉपकॉर्न दोनशे ग्रॅम. तर बघा याची प्राईस आहे, तर हे दोनशे ग्रॅम आहे आणि याची प्राईस आहे बेचाळीस रुपये. तर तुम्ही बघू शकता यापासून आपण पॉपकॉर्न बनवणार आहोत. तर बघा मी इथं पॉपकॉर्न बनवण्यासाठी एक दोन मुठी म्हणजे ते मका घेतलेला आहे. आता बघा इथं काय करायचं आहे, कुकरच्या झाकणाची शिट्टी आणि रिंग काढून घ्यायची आणि आता आपल्याला कुकर गरम करत ठेवायचं आहे. तर कुकर चांगला गरम होऊ द्यायचा, त्याच्यानंतर टाकायचं त्याच्यात एक मोठा चमचा तेल. आणि बघा तेल टाक चांगलं तापल्यानंतर आपल्याला याच्यात ते मक्के घालायचे आहेत. तर बघा मक्के सगळे घातलेले आहेत. तर आता हे चांगले परतवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर याच्यात मीठ आणि हळद घालायचे, चवीपुरतं मीठ आणि हळद. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, कुकरला झाकण लावून ठेवायचं आहे. तर बघा इथं कुकरला झाकण लागलेलं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची. तर तुम्ही इथं आवाज ऐकू शकता. तर बघा असा आवाज येतो, म्हणजे आपले पॉपकॉर्न आता तयार होत आहेत. आणि हा आवाज थांबल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कुकर उघडून बघायचं आहे. तर बघा तुम्ही आवाज ऐकू शकता. तर आता आपले पॉपकॉर्न बनत आहेत. तर तुम्ही हे पॉपकॉर्नचे पॅकेट तुम्हाला किराणा स्टोअरमध्ये सहज उपलब्ध होईल. तर तुम्ही घरच्या घरी हे असे पॉपकॉर्न बनवू शकता. तर बघा आता बघूया. तर इथं बघू शकता तुम्ही इथं पॉपकॉर्न बनवून तयार आहेत. तर तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. मुलांसाठी हे अतिशय चांगला पर्याय आहे खाण्यासाठी मधल्या वेळेत. तर तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. तर बघा हे चांगले असे फुललेले आहेत. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.